नमस्कार, आज आपण एक अतिशय सुंदर आणि चविष्ट असा पदार्थ पाहणार आहोत की जो अगदी लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना खूप आवडणारा असा हा पदार्थ आहे. तर यासाठी आपण हिरवी मिरची घेतली आहे आणि ती बारीक अशी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण घेतलेली आहे उरलेली शिळी इडली. तर हिची आपण अशा पद्धतीने उभे काप आपण करून घेणार आहोत आणि आपल्याला जसे आवडले त्याप्रमाणे आपण याचे काप करून घेऊ शकतो. असे एका इडलीचे 4 भाग करा किंवा असे लांब असे काप तयार करा, आपल्या इच्छेनुसार ते आपण करू शकतो. आणि ही इडली आपण फ्रीजमध्ये अगदी एअरटाईट अशा डब्यामध्ये ठेवलेली होती. आता एका कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत आणि तेल तापल्यानंतर आपल्याला मोहरी घालायची आहे आणि ही जी मोहरी आहे तर आपल्याला थोडी भरपूर प्रमाणात घालायची आहे. त्यानंतर आपण थोडं जास्तच असं जिरं घालणार आहोत, म्हणजे जिरं मोहरी आपल्याला थोडी जास्त घालायची आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता कापून घातलेला आहे, त्याचसोबत आपण हिरव्या मिरच्या आणि हिंगसुद्धा घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कोरडे मसाले जे आहेत तर ते घालणार आहोत. तर सुरुवातीला आपण हळद घालणार आहोत, त्यानंतर 1 चमचा तिखट आणि त्यानंतर धने पावडर. तर हे घातल्यानंतर आपल्याला लगेच थोडंसं कालवल्यानंतर आपल्याला जे आपण इडलीचे काप करून घेतलेले आहे तर हे आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि छान असे त्याला परतून घ्यायचे आहे की आपला सगळा मसाला हा संपूर्ण इडल्यांना लागला पाहिजे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडणार आहोत की ज्यामुळे आपली इडली सुंदर अशी सॉफ्ट अशी तयार होणार आहे. आणि त्याला थोडी वाफ आल्यानंतर आपण त्यामध्ये थोडं मीठ घालून घेणार आहोत आणि त्यानंतर बारीक साखर आपण त्यामध्ये टाकणार आहोत. त्यामुळे अतिशय सुंदर अशी चव ह्या इडलीची लागते. आणि त्यासोबत मी डाळीची चटणी केलेली आहे. तर याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला तसं नक्की सांगू शकता. आणि त्या डाळीच्या चटणीसोबत म्हणजे ती दह्यासोबतची आहे, त्यामुळे अतिशय सुंदर चव या इडलीसोबत आपण ते चटणी जेव्हा खातो तेव्हा लागते. अशी नुसतीच इडलीसुद्धा आपण खाऊ शकतो. तर असे हे काप आपण दह्याच्या चटणीसोबत किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकतो. मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा हा उत्तम पर्याय आहे. तर अशी माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि इडलीचे मी 2-4 व्हिडिओ यामध्ये टाकलेले आहेत, तर आपण ते नक्की पाहावे. पहा, अगदी छान मऊ आणि लुसलुशीत अशी आपली इडली तयार झालेली आहे आणि चवीला तर विचारूच नका, अप्रतिम सुंदर.
आणि हो, अगदी जेवढे झटपट ही तयार होते तेवढे झटपट संपते हं. धन्यवाद.